सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, इयत्ता 5वी स्कॉलरशिप परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा प्रवेश परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण गणित विषयातील त्रिकोणी संख्या हा जो नवीन घटक आहे, त्रिकोणी संख्या यालाच ट्रायंग्युलर नंबर्स असंही म्हटलं जातं. तर या नवीन घटकाची सुरुवात विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत करत आहोत. तत्पूर्वी विद्यार्थ्यांना तुम्हा सर्वांना सांगण्यास आनंद होतोय की विद्यार्थ्यांनो, मागील वर्षीपासून आपण इयत्ता 5वी नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा या परीक्षांसाठी ऑनलाईन तासिका घेण्यास सुरुवात केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, मागील वर्षी जी नवोदयची परीक्षा झाली त्याचा निकाल 2 दिवसापूर्वीच आला आणि या परीक्षेमध्ये आपल्या शालेय स्पर्धा परीक्षा या ऑनलाईन तासिका करणारे 20 पेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थ्यांनो यांची निवड या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेसाठी झालेली आहे. म्हणजे अतिशय खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट विद्यार्थ्यांना आपल्याला या ऑनलाईन तासिकेच्या विद्यार्थ्यांकडून मिळालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला देखील तयारी करायची आहे आणि तुम्ही देखील पुढील वर्षी होणाऱ्या नवोदय विद्यालयामध्ये ज्या परीक्षा होईल त्या परीक्षेत पात्र देखील व्हायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, पुढे पाहूया. अजूनही काही विद्यार्थी आपले जर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसतील तर अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर माझा हा जो नंबर दिसतोय 9403589853 या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्यांनी त्याचं नाव, इयत्ता, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा ही माहिती पाठवायची. त्याला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल आणि नियमित येणाऱ्या तासिकांच्या सर्व लिंक विद्यार्थ्यांना तुम्हाला या ठिकाणी या ग्रुपला मिळत जातील. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण पाहणार आहोत त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या म्हणजेच ट्रायंग्युलर नंबर्स. तर त्रिकोणी संख्या कशा म्हणायचं हे सर्वप्रथम विद्यार्थ्यांना समजून घ्या. विद्यार्थ्यांनो, भौमितिक आकार त्रिकोण हा आकार तुम्हाला माहिती आहे. त्रिकोण म्हणजे कसा आकार? अशा पद्धतीचा जो आकार असतो याला त्रिकोण असं म्हणतात. मग ह्या त्रिकोणाच्या आकारावरूनच त्रिकोणी संख्या हा शब्द तयार झालेला आहे. तर त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं? तर या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो की ज्या संख्या ठिपक्याच्या त्रिकोणी मांडणीत दाखवता येतात त्या संख्यांना त्रिकोणी संख्या असं म्हणतात. पहा विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाची व्याख्या या ठिकाणी की ज्या संख्या ठिपक्याच्या त्रिकोणी मांडणीत आपल्याला दाखवता येतात त्या संख्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. म्हणजे जी एखादी संख्या असेल ती संख्या टिपके देऊन, ती संख्या जी आहे त्या संख्ये एवढे टिपके देऊन ती संख्या जर त्रिकोणी मांडणीत दाखवता येत असेल तर अशा संख्येला विद्यार्थ्यांनो त्रिकोणी संख्या असं म्हणतात. तर पाहता या ठिकाणी लक्षात घ्या, एक उदाहरण देतो. पहा विद्यार्थ्यांनो, आता 3 ही संख्या आहे बरं का. मग 3 ही संख्या कशी मांडता येईल? पहा या ठिकाणी हा एक टिपका काढायचा, त्यानंतर खालच्या ओळीला 2 टिपके घेतले. पहा या ठिकाणी मी 3 टिपके काढलेत आणि या 3 टिपक्यांपासून एक त्रिकोणाचा आकार तयार झालेला आहे विद्यार्थ्यांनो. हा जो त्रिकोणाचा आकार तयार झालाय म्हणजे 3 या अंकापासून 3 टिपके घेतले आणि त्यापासून त्रिकोणाचा आकार तयार झाला, म्हणून 3 ही त्रिकोणी संख्या झाली. पहा अशा पद्धतीने त्रिकोणी संख्या आपल्याला ओळखायची आहे. किंवा अजून एक उदाहरण पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहिल्यांदा एक टिपका दिला तर 1 ही त्रिकोणी संख्या आहे, नंतर 3 टिपके दिले, 3 ही देखील त्रिकोणी संख्या झाली. आता खालच्या ओळीला पहा, आता या ठिकाणी लक्षात घ्या, पहिल्या ओळीला एक टिपका, दुसऱ्या ओळीला 2 टिपके, मग तिसऱ्या ओळीला अजून एक टिपका वाढवायचा. पहा 1, 2 आणि 3. पहिल्या ओळीला 3 टिपके देण्यात आले, म्हणजे 3 टिपके दिले म्हणजेच या ठिकाणी पहा परत त्रिकोणाचा आकार तयार झालेला आहे. म्हणून या ठिकाणी किती टिपके आहेत ते सर्व 1, 2, 3, 4, 5, 6. 3 नंतर येणारी पुढची त्रिकोणी संख्या मिळाली आपल्याला 6. तर अशा पद्धतीने ह्या ज्या संख्यांची टिपक्यामध्ये मांडणी केलेली असते आणि या टिपक्यांपासून त्रिकोणाचा आकार तयार होतोय याला त्रिकोणी संख्या असं म्हणायचं. विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पहा, ही जी शेवटची ओळीची टिपके आहेत याला त्रिकोणाचा पाया म्हणायचं, म्हणजे त्रिकोणी संख्येचा पाया या ठिकाणी 3 आहे. शेवटच्या ओळीला किती टिपके आहेत तर 3 टिपके आहेत, म्हणून या त्रिकोणी संख्येचा पाया हा या ठिकाणी 3 असणार आहे. तर अशा पद्धतीने ठिपके काढून आपल्याला त्रिकोणी संख्या ओळखता येतात. चला आता विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला एक उदाहरण सांगतोय, तर त्याचं उत्तर तुम्ही मला पाठवायचं आहे. विद्यार्थ्यांनो 5 ही त्रिकोणी संख्या आहे का? चला चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तर पाठवायचे. मग 5 ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही ही ओळखण्यासाठी आपल्याला 5 टिपके काढून पाहिजेत आणि त्यापासून त्रिकोणाचा आकार तयार होतो का हे शोधायचं. जर त्रिकोणाचा आकार तयार होत असेल तर 5 ही त्रिकोणी संख्या राहील, परंतु त्रिकोणाचा आकार तयार होत नसेल तर या ठिकाणी 5 ही त्रिकोणी संख्या होणार नाही. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी 5 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, पहा या ठिकाणी विद्यार्थ्यांची उत्तर येण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी कृष्णा, आराध्या, सृष्टी, प्रांजल, शौर्य, समृद्धी, रुद्राक्ष, हर्षद, त्यानंतर जय, तसेच आराध्या, रुद्र, सात्विकी, भूषण, स्वरा, गीतांजली, श्रीकृष्ण, भूमिका, संचिता सर्वांची उत्तर आलीत विद्यार्थ्यांनो. सर्व विद्यार्थी म्हणतायत की ही त्रिकोणी संख्या नाही. अनुज पण म्हणतोय त्रिकोणी संख्या नाही. चला टिपके काढून आपण तपासून पाहूया खरंच त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही. 5 आहे ना, मग पहिल्या ओळीला एक टिपका घ्यायचा, दुसऱ्या ओळीला एक टिपका वाढवायचा, म्हणजे दुसऱ्या ओळीला 2 टिपके घेतले की झाली 3 टिपके. खालच्या ओळीला 3 टिपके घ्यावे लागतील, परंतु आपल्याला 5च संख्या दिलेली म्हणून 5 टिपके इथपर्यंतच होतात. तर या 5 टिपक्यांपासून त्रिकोणाचा आकार तयार होत नाही, म्हणून 5 ही त्रिकोणी संख्या नाही हे मुलांना आपल्या लक्षात येते. पहा, दिलेल्या संख्येएवढे टिपके काढत आपण याच ठिकाणी दिलेली संख्या त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे मुलांना ओळखू शकतो. चला या ठिकाणी त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही कसं ओळखायचं हे तुम्हाला नक्कीच लक्षात आलेलं आहे, कारण सर्व विद्यार्थ्यांची उत्तरे बरोबर आलेली आहेत. आता पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी त्रिकोणी संख्या संदर्भातील एक गोष्ट तुम्हाला मुलांना मी या ठिकाणी समजून सांगू इच्छितो. तर पहा आता विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पहा एक टिपका काढला मी, तर एक ही त्रिकोणी संख्या आहे. त्यानंतर पुढच्या ओळीला पहा काय केलं, हा एक टिपका होता, पहिल्या ओळीला या ठिकाणी एक टिपका काढला, ही त्रिकोणी संख्या आहे. दुसऱ्या याच्यात पहा एक टिपका घेतला आणि खालच्या ओळीला 2 नवीन टिपके घेतले, म्हणजे किती झाली 2. पण 2 ही देखील त्रिकोणी संख्या आहे विद्यार्थ्यांनो, सॉरी 3 ही त्रिकोणी संख्या आहे, कारण हे टिपके जर मोजले तर 3 भरतात. पुढचा एक पहा, पुढच्या ओळीला पहा, पहिल्या ओळीच्या एक टिपका, दुसऱ्या ओळीला 2 टिपके आणि तिसऱ्या ओळीला किती टिपके घ्यावे लागतील तर तिसऱ्या ओळीला 3 टिपके. पहा किती टिपके झाले सर्व, 6 टिपके झाले. म्हणजे 6 ही देखील त्रिकोणी संख्या विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आहे हे आपल्या लक्षात येत आहे.
त्यानंतर पुढची त्रिकोणी संख्या आपण पाहूया विद्यार्थ्यांनो. पुढच्या त्रिकोणी संख्येचं तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण करा. या ठिकाणी पहिल्या ओळीला एक टिपका, दुसऱ्या ओळीला 2 टिपके काढायचे. या ठिकाणी एक टिपका वाढवला आपण. तिसऱ्या ओळीला अजून एक टिपका वाढवून 3 टिपके मुलांना आपण या ठिकाणी काढणार आहोत आणि त्या पुढच्या ओळीला 4 टिपके आपण काढणार आहोत. तर पहा, हे 4 टिपके विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काढण्यात आलेले आहेत. किती टिपके झाले सर्व पाहता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अशा पद्धतीने त्रिकोणी संख्या मुलांना मिळत गेल्या. आणि या ठिकाणी जर तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर तुमच्या एक गोष्ट अशी लक्षात येते, या ठिकाणी तयार होणारे आकृतीबंध पहा. या ठिकाणी एकच टिपका होता, एक झाली. दुसऱ्या ओळीला पहा, खालच्या ओळीला हे 2 टिपके वाढले म्हणून 3 ही काय झाली, त्रिकोणी संख्या विद्यार्थ्यांनो झालेली आहे. त्याच्या पुढच्या ओळीला इथं 2 टिपके होते ना, तर खालच्या ओळीला 3 टिपके नवीन काढण्यात आलेले दिसत आहेत मुलांना पहा, म्हणजे एक टिपका वाढलेला आहे. त्याच्या पुढच्या ओळीला अजून एक टिपका वाढलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो हा आकृतीबंध तयार होतो. पहा, हा आकृतीबंध परत एकदा पहा, इथे 1 होता, इथे झाले 1 अधिक 2, इथे झाले 1 अधिक 2 अधिक 3 आणि या ठिकाणी झाले 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4. म्हणजे पुढची जी संख्या आहे ती घेऊन त्या ठिकाणी बेरजेची मांडणी या ठिकाणी केलेली आपल्याला दिसते. 10 ही त्रिकोणी संख्या मिळाली. आता 10 नंतरची पुढची त्रिकोणी संख्या जर आपल्याला पाहिजे असेल तर विद्यार्थ्यांनो पहा, प्रत्येक वेळेस टिपकीच देण्याची आवश्यकता नाही, परंतु या ठिकाणी आपण ओळखू शकतो. या ठिकाणी शेवटची संख्या 4 आहे ना, मग त्या पुढचा अंक घ्यायचा. कसं पहा, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 आणि 4 नंतर किती येतात, 5. पहा बेरीज किती झाली यांची, 1 2 3, 3 3 6, 6 4 10, 10 5 15. 10 नंतर पुढची त्रिकोणी संख्या 15 असणार आहे. पहा, अशा पद्धतीने ही जी आकृती बंद आहेत ही जर आपण काढले तर अशा पद्धतीने देखील आपण पुढच्या त्रिकोणी संख्या ओळखू शकतो. चला विद्यार्थ्यांना तुम्हाला प्रश्न, तर या ठिकाणी 15 ही त्रिकोणी संख्या सापडली, मग 15 नंतर पुढची त्रिकोणी संख्या कोणती? चला विद्यार्थ्यांनो चॅट बॉक्समध्ये तुम्ही तुमची उत्तरं या ठिकाणी पाठवायची. 15 नंतर क्रमाने येणारी त्रिकोणी संख्या कोणती? चला विद्यार्थ्यांनो, 15 नंतर येणारी त्रिकोणी संख्या कोणती हे तुम्ही मुलांना चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. या ठिकाणी पहा बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं आलेली आहेत. या ठिकाणी अवनीने पुढच्या त्रिकोणी संख्या पाठवल्यात. त्यासोबतच कृष्णा, रुद्र, शौर्य, येवले, चव्हाण, सात्विकी, हर्षद या सर्व विद्यार्थ्यांनी 15 नंतरची त्रिकोणी संख्या पाठवलेली आहे. गीतांजली, आराध्या, मृणाल, अनुज, भूमिका, सर्वेश, यश, रुद्राक्षी, आदित्य, राज, प्रांजल, स्वरा, सुयश, भूषण काळे या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पुढच्या त्रिकोणी संख्या ह्या पाठवलेल्या आहेत. सहीचे उत्तर बरोबर आहे. म्हणजे 15 नंतरची पुढची त्रिकोणी संख्या घेण्यासाठी शेवटी इथं 5 आहे ना, मग त्याच्या पुढे अधिक 6 मारायचे, त्याच्या पुढचा अंक घ्यायचा अधिक 6, मग पुढची त्रिकोणी संख्या झाली 21. तर 21 ही त्रिकोणी संख्या यानंतर येणारी आहे. तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर देखील पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण आता 21च्या पुढची संख्या घ्यायची असेल तर 6 नंतर येणारी संख्या असते 7, मग 6च्या पुढे अधिक 7 लिहायचे. अशा पद्धतीने आपण पुढच्या त्रिकोणी संख्या सहज ओळखू शकतो. विद्यार्थ्यांनो, तुम्ही याच पद्धतीने तासिकेमध्ये ॲक्टिव्ह राहत प्रश्नांची उत्तरं देत या ठिकाणी ऑनलाईन तासिका करायची आहेत. यावर्षी ज्या पद्धतीने आपले 20 पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी नवोदय विद्यालयास पात्र होत आहेत, त्याच पद्धतीने तुम्ही जर असा अभ्यास चालू ठेवला तर तुम्ही देखील पुढच्या वर्षीच्या नवोदय पात्र विद्यार्थ्यांच्या यादीमध्ये तुम्ही देखील स्थान मिळवू शकता. फक्त विद्यार्थ्यांनो तासिका नियमित करायच्या आणि नियमित तासिका करत असताना तासिकेत जे प्रश्न विचारले जातात ते प्रश्नांची उत्तरं द्यायची. जर तुम्ही नंतर रेकॉर्डेडमध्ये तासिका पाहत असतात लाईव्ह तासिका संपल्यानंतर, तरी देखील चॅट बॉक्समध्ये तुम्ही उत्तरं देत जायचे. तसेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवलेलं तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि त्यासोबत आपल्या तासिकेच्या लिंक सर्वप्रथम तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करून ठेवायचं आहे की जेणेकरून यानंतर येणाऱ्या तासिकांच्या ज्या लिंक्स असतील, नवनवीन तासिका असतील त्या सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पहा विद्यार्थ्यांनो, टिपक्याच्या मदतीने त्रिकोणी संख्या कशा ओळखायच्या ते पाहिलं. टिपक्याच्या मदतीसोबतच आपण आकृतीबंध पाहिला. कोणता? समजा पहिली त्रिकोणी संख्या जर ओळखायची असेल तर आकृतीबंधानुसार कशी व्हायला लागली परत पहा एकदा. 1 ही पहिली त्रिकोणी संख्या, दुसरी पहा 1 अधिक 2 किती झाले 3, ही दुसरी त्रिकोणी संख्या. तिसरी त्रिकोणी संख्या कशी होईल पहा, 1 अधिक 2 अधिक 3 किती झाले 6, ही तिसरी त्रिकोणी संख्या. त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या घ्यायची असेल तर 1 अधिक 2 अधिक 3, फक्त 3च्या पुढचा अंक घ्यायचा 4, किती झाली बेरीज यांची 1 2 3, 3 3 6, 6 4 10, ह्या झाल्या त्रिकोणी संख्या. 10च्या पुढची त्रिकोणी संख्या घ्यायची असेल तर पहा हे जे पहिल्यापासूनचं आहे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 आणि 4 नंतर येणारी संख्या आहे 5, यांची बेरीज करा पहा किती बेरीज येते, 1 2 3, 3 3 6, 6 4 10 5 15, 15 ही त्रिकोणी संख्या झाली. आता याच्या पुढची घ्यायची असेल तर पहा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 आणि 5 नंतर पुढचा अंक किती येतो? 6. पहा यांची बेरीज करा, त्रिकोणी संख्या आपल्याला मिळून जाईल. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21. पहा 21च्या पुढची त्रिकोणी संख्या पाहिजे असेल तर याच पद्धतीने सर्व माहिती लिहून घ्यायची. 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 आणि 6 नंतर येतात 7. पहा या सर्वांची बेरीज करा आता. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28 ही त्रिकोणी संख्या मिळाली. 28च्या पुढची त्रिकोणी संख्या घ्यायची असेल तर याच पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला मांडणी करावी लागणार आहे. पहा मांडणी कशी होईल? 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 6 अधिक 7 आणि अधिक 8. पहा एवढं सर्वांची बेरीज करून घ्या. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28 आणि 8 36. तर 36 ही पुढची त्रिकोणी संख्या मिळाली. म्हणजे पहा विद्यार्थ्यांना एक गोष्ट तुमच्या लक्षात आलेली असेल या ठिकाणी की दिलेल्या संख्येच्या पुढची त्रिकोणी संख्या घ्यायची असेल तर हा जो आकृती बंद आहे पहा 1, 1 अधिक 2, 1 अधिक 2 अधिक 3, म्हणजे पुढचा नंबर त्यामध्ये वाढवत चालायचा आणि त्यांची बेरीज जर आपण केली तर आपल्याला पुढची त्रिकोणी संख्या मिळते. आता 36 ही त्रिकोणी संख्या मिळाली. आता याच्या पुढची त्रिकोणी संख्या घ्यायची असेल तर एवढ्या सर्व अंकांची बेरीज आणि त्यापुढे 8 नंतर येतात 9, मग अधिक 9 करायचं, त्याच्या पुढची त्रिकोणी संख्या आपल्याला मुलांना या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे एक तर टिपके काढून देखील आपण त्रिकोणी संख्या पुढच्या शोधू शकतो किंवा हा जो आकृती बंद आहे पुढचा अंक घ्यायचा, त्या बेरजेमध्ये फक्त काय करायचं, पुढचा अंक ॲड करायचा, त्यातून देखील आपल्याला विद्यार्थ्यांनो त्रिकोणी संख्या मिळवता येणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो टिपक्यांच्या मदतीने तसेच ह्या आकृतीबंधाच्या मदतीने त्रिकोणी संख्या कशी मिळवायची हे मुलांना आता आपण पाहिलेलं आहे. तर या ठिकाणी ही पद्धत झाली एक त्रिकोणी संख्या मिळवण्याची. आता यानंतर एक सूत्राचा वापर करून त्रिकोणी संख्या कशी आपल्याला मिळवता येते हे देखील मुलांना आज आपण पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी त्रिकोणी संख्या पहा. त्रिकोणी संख्या मिळवण्याचं सूत्र हे देखील मुलांना आपल्याला समजून घ्यायचे. पहा या सूत्रात काय सांगितलेलं आहे, तर या सूत्रात सांगितलेलं आहे त्रिकोणी संख्या मिळवण्याचं सूत्र. तर पहा सूत्र काय आहे, त्रिकोणी संख्या बरोबर लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार. पहा विद्यार्थ्यांनो, लगतच्या, लगतच्या या शब्दाचा अर्थ असतो शेजारच्या. लगतच्या म्हणजेच काय, शेजारच्या. शेजारच्या दोन संख्यांचा गुणाकार करायचा आणि त्याला भागिले दोन, दोनने भाग द्यायचा, त्यातून आपल्याला विद्यार्थ्यांनो त्रिकोणी संख्या ही मिळत असते.
तर अशा पद्धतीने देखील आपण मुलांनो त्रिकोणी संख्या ही शोधू शकतो. आता पहा, या ठिकाणी लक्षात घ्या, त्रिकोणी संख्या मिळवण्याचं सूत्र लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले 2. आता आपण या ठिकाणी या सूत्राचा वापर करून त्रिकोणी संख्या कशी मिळते हे आता पाहूया आपण. पहा, लगतच्या दोन संख्या, पहा लगतच्या म्हणजे शेजारच्या. आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया. पहा, पहिली संख्या आहे 1 आणि एकच्या लगत म्हणजे पुढे येणारी संख्या कोणती? 2. मग ह्या 1 आणि 2चा गुणाकार करायचा आणि भागिले 2, त्याला 2ने भाग द्यायचा. पहा, बे एक बे छेद 2 तसेच. आता या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप द्यायचं. पहा, अतिसंक्षिप्त रूप कसं द्यायचं हे पुढच्या काही तासिकांमध्ये आपलं होईल. या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, अंश आणि छेद या दोघांना भाग द्यायचा, दोघांना दोन्ही भाग जातोय. पहा, बे एक बे, बे एक बे, किती आलं उत्तर? 1 छेद 1. छेदस्थानी 1 असलेला यायचा नाही, म्हणजे उत्तर आलं 1. म्हणजे 1 ही पहिली त्रिकोणी संख्या आपल्याला सापडलेली विद्यार्थ्यांना. पहा, 1 ही त्रिकोणी संख्या कशी शोधली आपण? आपण काय केलं, 1 आणि 2 हे शेजारचे अंक होते, लगतचे अंक होते, यांचा गुणाकार केला आणि त्याला दोन्ही भाग दिला. अशा पद्धतीने आपल्याला 1 ही त्रिकोणी संख्या सापडलेली आहे. पहा, हे देखील तुम्ही वहीमध्ये सूत्र आणि हे उदाहरण लिहायचं आहे. तासिका संपल्यानंतर लिहून घ्या. यानंतर पुढचे एक संख्या तुम्हाला मी समजून सांगतोय. तर पहा, पहिल्यांदा 1 आणि 2 संख्या घेतल्या होत्या. आता 2 आणि 2च्या पुढची 3 संख्या घेऊ. पहा, 2 आणि 3 ह्या लगतच्या संख्या आहेत. पहा, सूत्रानुसार लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 2 गुणुले 3 छेद 2. पहा, आता बेत्रिक 6 आणि छेद 2. या ठिकाणी अतिसंक्षिप्त रूप द्यायचे, बे एक बे, बेत्रिक 6. उत्तर काय आलं? 3 छेद 1. छेदस्थानी 1 आल्या तो लिहायचा नसतो आणि म्हणून 3 ही पुढची त्रिकोणी संख्या सापडली आपल्याला विद्यार्थ्यांनो. पहा, त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने शोधायची याच्या मी तुम्हाला ही तिसरी पद्धत सांगतोय विद्यार्थ्यांनो. पहिली पद्धत सांगितली होती टिपके देऊन शोधायची, दुसरी पद्धत सांगितली आकृतीबंधानुसार आणि तिसरी पद्धत ह्या सूत्रानुसार की लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार भागिले 2 या सूत्राचा वापर करून त्रिकोणी संख्या शोधायची. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला गणित सोडवता आली पाहिजे विद्यार्थ्यांनो. परीक्षेला तुम्ही कोणत्याही पद्धतीने त्रिकोणी संख्या शोधू शकता. तुम्हाला जे सोपं वाटतं त्या पद्धतीचा वापर मुलांना तुम्ही करायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगत असताना मी जास्तीत जास्त वेगवेगळ्या पद्धती सांगत जाणार, परंतु तुम्हाला यातील जे सोपं वाटते ही पद्धत त्या पद्धतीचा तुम्ही वापर करू शकता. पहा, आता 2 आणि 3 ह्या लगतच्या अंकापासून 3 ही त्रिकोणी संख्या सापडलेली आहे आपल्याला. चला पुढच्या अंकांकडे जाऊया आपण. ही तासिका संपल्यावर हे लिहून घ्या मुलांनो. चला, 2 आणि 3 नंतर पुढचे लगतचे अंक 3 आणि 4. पहा, 3 आणि 4 पासून कोणती संख्या तयार होते पहा. मग लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 3 गुणुले 4 छेद 2, दोन्ही त्याला भाग द्यायचा आहे. 3 चौक 12 छेद 2 आणि 12 छेद 2 आलं, याला अतिसंक्षिप्त रूप द्यायचं. पहा, बे एक बे, बेसखी 12, उत्तर आलं 6 छेद 1.
आणि छेदस्थानचं 1 लिहायचा नाही, तर उत्तर आलं 6. म्हणजे 6 ही त्रिकोणी संख्या आहे. पहा विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आपल्याला त्रिकोणी संख्या मिळत चालल्यात. या ठिकाणी सांगितलेली पद्धत तुमच्या जर लक्षात आली असेल तर चॅट बॉक्समध्ये येस हा रिप्लाय पाठवायचा आहे विद्यार्थ्यांनो तुम्ही. आता याच प्रकारे पुढची त्रिकोणी संख्या कोणती येईल ही मी तुम्हाला विचारणार आहे. तुम्ही आता येणारी त्रिकोणी संख्या ओळखून मला सांगायची आहे. मी आता पुढच्या काही संख्या वेगळ्या देणार आहे लगतच्या, त्यातून तुम्ही हे ओळखायचं आहे. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांना समजलेलं आहे, त्यांचा येस रिप्लाय आलेला आहे. आता पहा विद्यार्थ्यांनो, आता मी तुम्हाला लगतचे वेगळे अंक देतो. पहा 9 आणि 10, 9 आणि 10 या लगत येणाऱ्या संख्या आहेत ना, मग ह्या दोन लगत येणाऱ्या संख्यांपासून कोणती त्रिकोणी संख्या मिळते? चला विद्यार्थ्यांनो, या सूत्राचा वापर करून उदाहरण सोडवायचे आणि आलेलं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, 9 आणि 10 या दोन लगतच्या अंकाचा तुम्ही वापर करा आणि यापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या कोणती ही तुम्ही सांगायची आहे. तुमचं उत्तर चॅट बॉक्समध्ये पाठवायचे. आणि विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तासिकेच्या नवनवीन तासिकेच्या लिंक तुम्हाला सर्वप्रथम मिळण्यासाठी तुम्ही सर्वांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं की जेणेकरून तासिकेच्या लिंक सगळ्यात अगोदर तुमच्याजवळ पोहोचतील. त्यासोबत पहा, तासिकेमध्ये शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओ देखील लाईक करायचा आहे विद्यार्थ्यांनो. पहा, या ठिकाणी प्रश्न विचारला होता, 9 आणि 10 या दोन लगतच्या संख्या आहेत, यांपासून मिळणारी त्रिकोणी संख्या कोणती? तर या ठिकाणी पहा, कृष्णा, त्यासोबत चव्हाण, विद्यार्थ्यांनी त्याचं नाव टाकत जायचे सुरुवातीला, त्यासोबतच अनन्या, यश, सृष्टी, प्रांजल, लावणी, रितिका, भूमिका, गीतांजली, रुद्र, प्रतीक्षा, हर्षद, अनुज, जय या सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे की 45 ही संख्या मिळते. पहा, संचिता, रुद्राक्षी, स्वरा, येवले या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर आहे. आता पहा, 9 आणि 2 या दोन लगतच्या अंकापासून मिळणारी त्रिकोणी संख्या कशी शोधायची? सूत्र लक्षात घ्यायचं, लगतच्या दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 9 गुणिले 10, दोघांचा गुणाकार करायचा, छेद 2, दोन्ही त्याला भाग द्यायचा आहे. पहा, 9 10, 10 9 90, छेद 2, 90ला दोन्ही भाग द्यायचा आहे. पहा विद्यार्थ्यांनो, बे एक बे, बे चोक 8, बे पंचे 10. तुम्हाला जर असं अतिसंक्षिप्त रूप देऊन भागाकार करता नाही आला विद्यार्थ्यांनो, तर तुम्ही 90 भागिले 2 असाही भागाकार करू शकता. भागाकाराला 45 छेद 1 म्हणजेच 45 ही 9 आणि 10 या लगतच्या अंकापासून तयार होणारी त्रिकोणी संख्या आहे.
तर अशा पद्धतीने या सूत्राचा वापर करून देखील विद्यार्थ्यांनो आपण त्रिकोणी संख्या ओळखू शकतो. म्हणजे विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण त्रिकोणी संख्या शोधण्याचे तीन प्रकार पाहिले. ठिपक्यांपासून त्रिकोणी संख्या शोधणे, आकृतीबंधापासून त्रिकोणी संख्या शोधणे आणि तिसरा प्रकार पाहिला या सूत्रानुसार त्रिकोणी संख्या मिळवणे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला यापैकी तिन्हीपैकी जी पद्धत समजते त्या पद्धतीने तुम्ही आज 200 पर्यंत कोणकोणत्या त्रिकोणी संख्या आपल्याला आहेत त्या सगळ्या तुम्ही शोधायच्या आहेत. म्हणजे 200 पर्यंत येणाऱ्या त्रिकोणी संख्या कोणत्या या मुलांना तुम्ही आज शोधायच्या आणि वहीवर हा स्वाध्याय पूर्ण करून त्याचा फोटो देखील वैयक्तिक मला व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. या ठिकाणी 200 अंकापर्यंत ज्या त्रिकोणी संख्या येतात त्या व्यवस्थित लिहून घ्या आणि त्या तुम्हाला पाठ देखील करायच्या आहेत विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आज आपण त्रिकोणी संख्या या नवीन घटकाची सुरुवात केलेली होती. विद्यार्थ्यांनो, कालच्या तासिकेत देखील मी तुम्हाला त्रिकोणी संख्येचीच लिंक पाठवली होती, कारण विद्यार्थ्यांनो त्रिकोणी संख्या हा नवीन घटक आहे आणि त्या घटकाचा जास्त सराव होणं महत्त्वाचं आहे. म्हणून असे महत्त्वाचे असणारे जे घटक असतात त्यांच्या मी तुम्हाला दोन दोन दिवस त्या लिंक पाठवतो, कारण त्या कन्सेप्ट क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी जेव्हा मी परत रिपीट ह्या गोष्टी घेत असतो त्या तुम्ही परत पाहायच्या असतात. जरी तुम्हाला समजलेलं असलं तरी परत पाहायचं, कारण त्या घटकाचं दृढीकरण होतं आणि तो घटक सहजासहजी आपला विसरला जात नाही. त्यामुळं तुम्हाला जर डबल लिंक आल्या, दोनदा दोन दिवस लिंक आल्या त्या, तरी त्या तुम्ही पाहायच्यात, समजून घ्यायच्यात, कारण त्या ठिकाणी तो टॉपिक थोडा कठीण असतो आणि त्याचे जास्त सराव होणं महत्त्वाचं असतं, म्हणून त्या ठिकाणी त्या लिंक परत पाठवलेल्या असतात. तर त्या तुम्ही परत परत पाहायच्या असतात. चला विद्यार्थ्यांनो, त्रिकोणी संख्या संदर्भातील एवढी माहिती आज आपण पाहिली. उद्या देखील त्रिकोणी संख्येसंबंधीच अजून काही नवीन माहिती विद्यार्थ्यांना उद्याच्या तासिकेत आपण पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आज सांगितलेला घटक पूर्ण करून 200 पर्यंतच्या असणाऱ्या सर्व त्रिकोणी संख्या शोधून लिहून काढायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी उद्याच्या तासिकेत परत आपण भेटूया.